नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. काश्मीर पहलगाम येथे घडलेल्या हत्याकांडात ज्या तीन डोंबिवलीतील कुटुंबाचा कुटुंब प्रमुखाची दहशतवादयाकडून हत्या करण्यात आली त्यांची भेट घ्यायला आज डोंबिवलीत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते. हेमंत जोशी यांच्या घरी भेट दिल्यानंतर त्यांनी भावनिक होऊन प्रतिक्रिया दिली.
राजेश कदम हे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहेत. हे तिन्ही कुटुंब त्यांचे नातेवाईक आहेत, म्हणूनच हे आमच्या घरावर आलेलं दुःख आहे. शासन आम्ही सर्वतोपरी त्यांच्या पाठीशी उभे राहू असे मत त्यांनी व्यक्त केले. तर विरोधकांनी केलेल्या टीकेवर मला काही आता बोलायचं नाही, कारण हा दुःखाचा प्रसंग आहे. कोणाला कसं व्यक्त व्हायचं आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, असंही त्यांनी यावेळेस सांगितले. एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केल्या आहेत आणि आता या जोशी परिवारात लेले आणि मोने हे एक नातेवाईकच होते. या तीन फॅमिलीमधील काही माणसं गेलेले आहेत आणि त्यांच्यासमोर ही घटना घडलेली आहे. हा घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकताना अक्षरशः अंगावर शहारे आलेले आहेत. त्यांच्यासमोरच त्यांच्या घरातल्या कर्त्या पुरुषांना त्यांनी गमावले आहे. ही खरंच खूप मोठी दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे आणि म्हणूनच त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा जो काही विषय आहे ते आपल्या राजेश कदम यांच्या परिवारातलेच लोक आहेत, सगळे आपल्या परिवारातले लोक आहेत. त्यांना जे काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते एक आपण कुटुंब म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत, तसेच आम्ही त्यांच्या दुःखात देखील सहभागी आहोत.
काय बोलणं झालं एवढं सांत्वन केलं, बाकीचे काय विचार?
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेली आहे आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे, लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्या समोरचं सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर उभे राहतात. त्यांच्या समोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले. ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे. म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमच्या राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत, ते शेवटी आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत बोलणं मला वाटतं योग्य वाटत नाही, परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या फॅमिलीज आहेत करून आम्ही सोबत आहोत, त्याच्या दुःखात देखील सहभागी.
जोशी साहेब जे आहेत ते गेले, ते तुमचं भाषण आवर्जून बघायचे, ते पण त्यांनी हा काय सांगतात?
ते मला सांगत होते आता त्यांचे.
त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होते. ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती. त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की ते आमच्या परिवारातलेच आहेत सगळे आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये कर्ता पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे, कुटुंब प्रमुख, त्यामुळे त्यांच्या ज्या काय पुढच्या ज्या अडचणी शिक्षणाच्या असतील आणखी काही,
खासदारांच्या टीमने तात्पर्याने तिकडे काम दाखवलं आणि जी मदत झाली त्याबद्दल.
त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो. त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी, दुसऱ्या कोणावर असा प्रसंग येऊ नये. त्यामुळे त्यांना ते जे काही ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे, आम्ही स्वतः आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केले, सहकार्य देखील जे आहे ते करतो आपण.
आपण पाहिलं तर कुठेतरी गाव असेल, शेती असेल, आपण कुठेही जातात, या ठिकाणी गेले तरी विरोधक जे आहेत ते तुमच्यावरती टीका करतात.
आज त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे.
याबद्दल.
खरं म्हणजे आज दुःखाचा प्रसंग आहे, त्यामुळे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.